तर जय भीम पब्लिक, तुम्ही कशा आहात? मजेत ना? तर मी आलेली होती आज नागढवला. तर इथे खूपच पाणी आहे आणि आम्हाला पाणी पाहायचं होतं. बघा, मी आणि अवदार्य पाणी पाहायला आल्या खाली. आम्हाला हे बघा, आता आम्ही पाणी बघता. हे बघा पाणी नागढवचं.
खाली आहे
इथे पायऱ्या आहेत आणि हे बघा पाणी
ते. आणि कडे कोणीकडे चालली हे पाणी?
हे तिकडे खाली जाते.
तर किनवटला चालली नदी.
हे बघा पाणी किती छान आहे. खूप जास्त पाणी आलेलं आहे आणि पावसाळ्याचे दिवस बी आहेत.
आहेत का तिकडं
सह सहस्त्रकुंडकडून येते म्हणा पाणी. हे किती जास्त आलंय, जिकडे नजर जाईल तिथपर्यंत लांब आहे. आता
गंगा.
तिथं वरून आले इकडे पाणी पाहायला.
ये
अल्ला का अवदार्य, बघ इकडे, इकडे बघ. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
तिथं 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 बाय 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 कर, बाय बाय कर आता बायला फिर.
फिर फिर. <laughs> अरे त्याला चालाव.
अरे ग- असं असं कर.
हाय हाय कर की. <laughs> किती छान सुंदर जागा आहे इथं, छान नजारा आहे. आणि हे बघू शकता आमचा अवदार्य किती छान उभा टाकलाय. माग फुलं आहेत, खूप छान आहे इथं व्ह्यू बघायसारखा. असं खूप छान केलेलं आहे बसायला.
त्या खाल्ल्याला दाखव.
हे का आहे की माहित नाही मला, हे कशाचं झाड आहे की. हा आला आमचा अवदार्य. <laughs> खाली पाणी आहे तिकडं, तिकडे माणसे जेवायला बसलेत. याला वरी जायचंय म्हण, तर थोडस वरी जाता म्हणले आता वरी जाऊन.
हं, याला बघायचं का? ए, पळू नको बरं नाही.
पुढे का आहे?
हं, बघा कसा खुश झालाय वरी आणल्यानं. इकडे खूप छान वाटायला, झाडं आहेत आंब्याचे, फळाचे, फुलाचे.
दोन नदी आहे ससरकुंड.
हे झाड कशात आहे की याचं फडे करतात, फडे, झाडायचे फडे. आलेले आहोत आणि ते खाली तसं आहे. तिकडे अवदार यांना वरी आणलंय. इकडे माळ आहे.
खूप वरी आले आम्ही, छान आहे इकडं. हे बघा आम्ही इकडे वरी आलेले, तर तिकडे पाणी आहे खाली, झाडाने दिसत नाही. मस्त व्ह्यू आहे बघण्यासारखा. वरी आलेले होतो आणि वरून माळ कसा दिसायलाय, आभाळ भिडलंय माळाला असं वाटायलंय.
कुठं आहे गंगा?
तर आता आम्ही चालल्या, त्याला पाणी बघायचंय म्हणे. हे बघा इकडे
कुठे पाणी?
किती छान नजारा आहे, खूप छान वाटायला. आणि याला पाणी बघायचंय, तर आले आम्ही वरूनच बघता म्हणले आता काय खाली जायना उतरना, खाली जायला वेळही लागते.
ते बघ हा
आणि आमचा ॲटो येणार आहे आता.
हाय ते हा
तर बघा किती छान आहे बघण्यासारखं, इकडे राहायला पण आहे. आणि खाली
खाली किती केलं
खूप पब्लिक आहे, हे बघू शकता इकडे. आणि इथं पाण्याची सुद्धा सोय आहे, छान पाणी आहे हे बघा. आणि पाणी ते खूप पाणी आलेलं आहे, तिकडे खूप लांब आहे. तर हे बघू शकता तुम्ही, आम्ही इथं उभा टाकलेले.
ते ते बघ त्या त्या तिकडं ते तिकडं दिसायला की त्या बघ
ही माझी आई, माझा भाचा, इकडे बघ, हा, ते पाणी.
ते कुठे गेले आहे पाणी?
दिसना आता त्या झाडाने
तर चला आता घरी जायला निघायल्या, ॲटो येते आमचा.
दिसना.
स्वयंपाक करतात काही की. तर आम्ही वरून हे बघा वरी हे झाडं किती छान आहेत, बसायला बगीचा आहे.
तिकडं लय भारी केलं बाई आता इकडं. वाकडं कर बा नारळाचं
आणि तिकडे खूपच छान केले, पण आता नाही जाणं होत आमचं.
ते बघ ते तिकडं ते बघ
हे बघा खूप छान बाग बगीचा आहे, इकडे जायला फिरायला छान आहे, पण आता आम्ही नाही जाणार.
ते गंगा बघ ते गेली किनवटला.
आणि इकडे बघा जंगल आहे, खूप मोठा माळ आहे,
कोणती गंगा?
त्या गंगा हो पाणी दिसायला की
आमच्या इकडे माळच म्हणतात याला. तर हे बघा किती
कोणीकडे चालली?
चालली की
छान आहे व्ह्यू.
सा
आणि हे पाणी तिकडे चाललंय आता. हे बघा
या नदीत पाणी जाते
ससर कोण
आपल्या नदीला,
आपल्या नदीला पाणी जात, या न या गंगाला येते आपल्या नदीचं.
खाली माणसं आहेत, खूप छान बाग बगीचा झालाय, पण आता जाणं होत नाही, नंतरच्या वेळेस जा जाय येते वेळ भेटल्यानं.
आपल्या नदीत या गंगाला लागते,
चला
इकडून लागते.
हम्म
चला ॲटो आला आपला, चला आता आम्ही घरी जायला निघल्या.
चल बा. ए पोरा पडू नको रे बा,
तर माझा व्हिडिओ ब्लॉग नक्की बघा आणि शेवटपर्यंत बघा आणि लाईक सबस्क्राईब नक्की करा.
मी याच्यासाठी तुला आणणार नाही दुमार.
तर चला आता घरी जायला निघली मी, आणि इथून जावंसं वाटत नाही, पण आता काय करावं, जावं तर लागेल घरी, कारण लांब आहे.
वजन.
आले मी आता खाली उतरले होते, तर खाली पाणी आहे आणि खूप छान फुलाचे झाडं आहेत तिथं सुद्धा खाली बसता येतं. आणि हे बघा फुलाचे झाडं आहेत. आणि माझी आई निघली आता, तर जावं लागल. तो आलेला होता तर त्या ते दोघं निघलेत, आता निघले. हे बघा ऑटो आलेला आहे, हे बघा ऑटो आलेला आहे. आणि एकदाच पाणी बघा, आता खाली जाणं होत नाही कारण वेळ व्हायला ऑटोला जायला. लय आगाऊ आहे बाई हे पोरग.